ठाणे महानगरपालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी तब्बल सत्तावीसशे कोटी रुपयांचं टेंडर दहा वर्षासाठी काढलं आहे याबाबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत महानगरपालिकेने मंजूर आकृतीबंध अस्थापनेचा घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी रिक्त असलेल्या पदांवरती टेक्निकल नॉलेज असलेले अधिकारी घेतले पाहिजेत तसेच भविष्यात ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती वाढणार असल्याचं घनकचऱ्यामध्ये देखील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने वाढ होणार आहे त्यामुळे सत्तावीसशे कोटी ही रक्कम कोणत्या आधारे काढली तसेच निविदेवरती सल्लागार म्हणून नेमणूक केलेल्या व्यक्तींचे सुमित फॅसिलिटीज आणि जे व्ही एन ओ या दोन्ही कंपन्यांशी आर्थिक हितसंबंध आहेत या दोन्ही कंपन्यांना जेबीमध्ये बसाव्यात यानुसार सल्लागार यांनी निविदेच्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिय प्रक्रिया करून तपासून कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खत निर्मिती करणाऱ्या ठाणे क्लीन एन्व्हायरमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे पंचवीस कोटीची थकबाकी ठाणे महानगरपालिका अद्याप देऊ शकलेली नाही यांसह अनेक त्रुटी महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना निदर्शनास आणून दिले आहेत म्हणूनच महानगरपालिका डबघाईला आल्यामुळे ही निविदा रद्द करून वार्षिक तत्वांवरती निविदा काढण्यात यावी न झाल्यास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महापालिकेसमोर तीव्र आंदोलनाचा इशारा ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे ठाणे महानगरपालिकेने घनकचऱ्याची सत्तावीसशे कोटी रुपयाची निविदा दहा वर्षासाठी काढलेली आहे कचरा उचलणे आणि वाहतूक करणे परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत ठाणे महानगरपालिका डबगाईला आलेली आहे अशा वेळी त्यांना याची तरतूद करणं शक्य होणार नाही यासा अनेक बाबी जसं की मंजूर आकृती बंद आहे त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही रिक्त आहेत एम एम सी ॲक्ट आहे त्या एम एम सी ॲक्टप्रमाणे ही कामं होत नाही आहेत तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे त्याला म्हणजे कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे पंचवीस कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाही आहे त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतूद ती या करायला लागतील त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या एम एम सी ॲक्टप्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी दहा वर्षाची निविदा असू शकते पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी ह्या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्मान्य अध्यक्ष विक्रांजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत कारण अद्यापपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेने पाच वर्ष दहा वर्ष अशा दराच्या किंवा अशा मोठ्या कालावधीच्या निविदा काढलेल्या नाही आहेत चुकी जी दी निविदा प्रक्रिया राबवली ती त्या ठिकाणी राबवली जाते त्या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे जी सल्लागार कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे त्या सल्लागार कंपनीचे ज्या दोन कंपन्या या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत आणि जशा प्रकारे या सल्लागार कंपनीने त्यांच्या अटीशर्ती शर्ती बनवलेल्या आहेत की दुसरी कुठली कंपनी त्याच्यामध्ये ती इलिजिबल नाही राहिली पाहिजे या ज्या बनवलेल्या अटी शर्ती असतील बाकीच्या बा, बाकी कंपन्यांना त्या ठिकाणी बाजूला ठेवणं आणि एवढ्या मोठ्या रकमेची त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करणं ही पारदर्शक निविदा प्रक्रिया नसल्यामुळे या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे आणि वार्षिक निविदा या ठिकाणी ती काढली गेली पाहिजे कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे दोन हजार सातशे कोटी रुपयाची तरतूद नाही तुमच्याकडे पैसे नाहीत तुम्ही कुठल्या जीवावरती तुम्ही एवढी मोठी निविदा त्या ठिकाणी दहा वर्षासाठी काढताय नागरी हितासाठी वेळोवेळी काँग्रेस पक्षाने आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही मागच्या काळामध्ये बघितलं अस बघितलं असेल की जी याच्यावरती लावलेली फुलपाखरं असतील किंवा तुमच्या ब्रिजेश्वर पडलेले खड्डे असतील किंवा उद्यानं असतील किंवा भंगार कचरा गाड्या असतील या काँग्रेसने उचललेल्या आवाजामुळेच त्या ठिकाणी बदल प्रत्येक वेळी झालेला आहे आणि आज जनतेचा तुमचा आमचा पैसा दोन हजार सातशे कोटी त्याच्यामध्ये जाणार आहेत त्यामुळे आमचं इतकंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे वर्षाला एखाद्या ते मेट्रिक टन कचऱ्याचं वाढेल आणि कचरा उचलण्याच्या पद्धती विल्हेवाट लावण्याच्या पद्धती याच्यामध्ये सुद्धा संशोधन होत आहे नवीन नवीन त्याच्यामध्ये त्याच्या प्रक्रिया त्याच्यामध्ये येत आहेत तर तुम्ही वार्षिक घ्या ना आणि ज्याप्रमाणे जसं लोकसंख्या वाढेल नवीन पार आलेला आहे तीनचा एफ एस आय त्या ठिकाणी सँक्शन झालेला आहे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे एक्सटेंडेड ठाणे स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे ठाण्यामध्ये मेट्रो धावणार आहेत गगनचुंबी इमारती उभ्या राहणार आहेत की घोडबंदरला ठाणे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे ते जसं ठाणे त्या पद्धतीने वाढेल मग तुम्ही याला काय करणार की वाढीव्याची जोड देणार तुम्ही दोन हजार सातशे कोटीची तुम्ही सहा हजार कोटी करणार सात हजार कोटी करणार म्हणून आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही वार्षिक तरतुदी त्या ठिकाणी त्या केल्या पाहिजे